म्हणजे हा जो फुटवा आहे ना, हा सहा महिन्याच्या वांग्याला पण तसाच टिकून आहे, त्या हिशोबात टिकून आहे.
हो हो
साधारण अं, वांगे किती रोज तोडता का तुम्ही?
हो, रोज.
रोज किती कॅरेट तोडता?
सात कॅरेट.
सात कॅरेट रोज.
हो.
आणि म्हणजे रोज सहा महिने म्हणजे किती दिवसापासून सुरू झालंय वांग्याचं फळ तुम्हाला साधारण?
सहा महिने झाले.
सहा महिने तर जाऊन झाले ना ते हिशोबात?
सहा महिने लावून झाले आणि म्हणजे ते एक महिना सोडून द्या, पाच महिने धरा लागले.
हा हा पाच महिने.
हो.
साधारण किती उत्पन्न घेतलं साधारण?
तरी पाच महिन्यात रोजच्या सात कॅरेट बी धरले आता चार पाच लाख रुपयाचे उत्पन्न.
चार पाच लाखाचं उत्पन्न घेतलं.
हो
आणि किती गुंठ क्षेत्र आहे वांग्याचं?
पंधरा गुंठे.
मित्रांनो, पंधरा गुंठेमध्ये आज चार ते पाच लाखाचं उत्पन्न रोज वांगे तोडून साधारण सहा ते सात कॅरेट साहेबांनी वांगे तोडलेले आणि रोज तोडलेले वांगे.
हो, रोज एक.
ही फक्त इंडिया ॲग्रोची कमाल आहे. साधारण पंधरा गुंठ्यामध्ये तुमचं चार ते पाच लाखाचं उत्पन्न, ते बी अवघ्या पाच ते सहा महिन्यामध्ये, ही फक्त आपल्या इंडिया ॲग्रोची कमाल आहे. म्हणून आम्ही सगळ्यांना विनंती करतो मित्रांनो, आपल्या इंडिया ॲग्रोचे प्रोडक्ट वापरा आणि समृद्ध, सुखी आणि समृद्ध शेती करा. जय महाराष्ट्र, जय जय महाराष्ट्र.